शीर्षक आहे त्यांच्या लेखी. त्यांच्या लेखी. मी मी पुस्तकांची ओझी वाहणारा भारवाही त्यांच्या लेखी. मी पुस्तकांची ओझी वाहणारा भारवाही त्यांच्या लेखी. मी बंधात पिशव्यांच्या मी बंधात पिशव्यांच्या मेंदू बंदिस्त निर्बुद्ध त्यांच्या लेखी. दिक्काला पार दृष्टी त्यांची, दिक्काला पार दृष्टी त्यांची, परोपकाराचा प्रकाश पसरवणारी. दिक्काला पार दृष्टी त्यांची, परोपकाराचा प्रकाश पसरवणारी. मी पाश पांघरलेला कोश मग्न शोषक विघ्नरूप त्यांच्याच लेखी. वालुकामय सहस्त्र सहस्त्र कालकणांचे, वालुकामय सहस्त्र सहस्त्र कालकणांचे ते लीलया करतात मापन. मी अपस्मार कालव्ययी कथनकार पाल्हाळी त्यांच्या लेखी. ते कर्म साधुत्व परायण, ते कर्म साधुत्व परायण, सर्व नीती निपुण धुरंदर. मी पिळून पिळवटून पिचून शिकलेलो अडाणी त्यांच्या लेखी. मी डवरलो, मी डवरलो, फुललो, वाचलोही, ते आभादायी तेजपुंज माझे. ते तारणहार शत्रुंजय निरोग ग्रीष्मतापी, मी त्यांनाच ग्रहण त्यांच्या लेखी. धन्यवाद.
साठी प्रभूने दुःख साहिले, निष्पाप कोकऱ्याने पाप जगाच्या वाहिले. कालवरीच्या वाटेवरती होते काटेच सारे, कालवरीच्या वाटेवरती होते काटेच सारे. तळपता सूर्य मध्यान्हीचा डोईवरी आला, तळपता सूर्य मध्यान्हीचा डोईवरी आला. विव्हळतयाने देह प्रभूचा झाला, विव्हळतयाने देह प्रभूचा झाला. कालवरीच्या वाटेवरती होते काटेच सारे, कालवरीच्या वाटेवरती होते काटेच सारे. काहिली झाली तव देहाची प्रभुराया, काहिली झाली तव देहाची प्रभुराया. धाव धाव बा मज ताराया गुरुराया, धाव धाव बा.
धाव धाव बा मज ताराया प्रभुराया, धाव धाव बा मज ताराया प्रभुराया, कालवरीच्या वाटेवरती होते काटेच सारे, कालवरीच्या वाटेवरती होते काटेच सारे. घळघळा वाहिले रक्त प्रभूचे देह तो नाहला, घळघळा वाहिले रक्त प्रभूचे देह तो नाहला, स्तंभावरती देह तयाचा निष्प्राण जाहला, स्तंभावरती देह तयाचा निष्प्राण जाहला. कालवरीच्या वाटेवरती होते काटेच सारे, कालवरीच्या वाटेवरती होते काटेच सारे. देतो आरोळी पितयास प्रिय पुत्र येशू, देतो आरोळी पितयास प्रिय पुत्र येशू, घे घे माझा प्राण तुझला सोपितो मी आज, घे घे माझा प्राण तुझला सोपितो मी आज. कालवरीच्या वाटेवरती होते काटेच सारे, कालवरीच्या वाटेवरती होते काटेच सारे. बलिदान प्रभूचे व्यर्थ न हो जगती, बलिदान प्रभूचे व्यर्थ न हो जगती. चला शुभवार्ता सांगू जगास मगती, चला शुभवार्ता सांगू जगास मगती. कालवरीच्या वाटेवरती होते काटेच सारे, कालवरीच्या वाटेवरती होते काटेच सारे. धन्यवाद.
मला प्रभू दे, दे दे मला प्रभू दे, वर मागतो मला दे, वचनातून तू माझे पाऊल स्थिर कर रे. झडती ही घेऊन या माझीच तू पहारे, दुष्टाईची सत्ता माझ्यावरी नको रे. दे स्थिर शुद्ध आत्मा मज दीन जाणूनी रे. गरिबी वा श्रीमंती मजला ती नको रे, गरजेस जाणून या माझ्या मला तू दे रे. हर्षाचे शब्द माझ्या कानी सदा पडू दे. नको आठवूस माझी ही पातके मी केली, क्षणभरही तुझ पुढे मी टिकण्यास पात्र नाही. प्रीती क्षमा स्मरुनी मज मोक्ष तूच दे रे. भयधरणे हे भयधरणे हे तुझे रे, प्रभू ज्ञान तू मला दे. पापास तो दुरावा सुज्ञान ते मला दे. तुझ ठाई माझी आशा प्रभू सर्वदा असू दे. सांभाळ द्वार प्रभू रे माझ्याच तू मुखीचे, दुर्भाषणे ती वाचा मज वर्जती असू दे. प्रत्येक शब्द मा प्रत्येक शब्द माझा स्मरुनी तुला असू दे.
कॅपिटल. मार्क्स तू नक्कीच लिहिलं असतं कॅस कास्ट कॅपिटल. मार्क्सचं कास्ट कॅपिटल नाही, क्लास कॅपिटल आहे. आणि मुद्दाम कास्ट आपल्या इकडची जी जाती व्यवस्था आहे त्याच्या संदर्भातली ही कविता आहे. कास्ट कॅपिटल ही कविता खूप महाराष्ट्रात सगळीकडं अनेकांनी ती पुन्हा पुन्हा छापलेली आहे. मार्क्स तू नक्कीच लिहिलं असतं कास्ट कॅपिटल, भारतात जन्माला आला असतास तर.
मार्क्स तू नक्कीच लिहिलं असतं कॅस्ट कॅपिटल भारतात जन्माला आला असता तर. जाती दमवतात, थकवतात, पिढ्यांचं ओझं घेऊन मेंदूतला ऑक्टोपस बनतात. जाती दमवतात, थकवतात, पिढ्यांचं ओझं घेऊन मेंदूतला ऑक्टोपस बनतात आणि बदलतात गुणसूत्र आणि बदलतात गुणसूत्र. कधी कधी जाती उन्मत्त होऊन खून पाडतात, व्यभिचार करतात, बलात्कार करतात. जाती रडतात आईच्या कोरड्या ठाक अश्रूंमधून. जाती रडतात आईच्या कोरड्या ठाक अश्रूंमधून, कधी जवळ घेऊन पाझरतात आंध्र आर्द्र बनून. जाती अत्यंत बंदिस्तीत करतात माणसाला. जाती अत्यंत बंदिस्त करतात माणसांना. अगदी हाडं मज्जा रेजू रेणू रेणूतून उसळणंच थांबवतात रक्ताचं. कधी कधी जाती रक्तच बनून जातात आणि अवाक होतात. कधी कधी जाती रक्तच बनून जातात आणि अवाक होतात. प्रत्येक जातीचं रक्त लालच का? कधी कधी जाती रक्तच बनून जातात आणि अवाक होतात. प्रत्येक जातीचं रक्त लालच का? जाती अत्यंत भयावह होतात शेजाऱ्याच्या डोळ्यात उतरतात तेव्हा. जाती अत्यंत भयावह होतात शेजाऱ्याच्या डोळ्यात उतरतात तेव्हा. कपाळावरचं गोंधण कातडीसह उपटतात तेव्हा. कपाळावरचं गोंधण कातडीसह उपटतात तेव्हा. जाती खूप खूप अंतस्थ असतात हजारो वर्षांपासून. जाती खूप खूप अंतस्थ असतात हजारो वर्षांपासून. तुमचं आमचं माणूसपण पिळवटून टाकणाऱ्या जाती, बेजान मातीत माती मोलानं शरीर विकणाऱ्या जाती, बलात्कारानंतर भळाभळा रक्त ओतणाऱ्या जाती कधीच सोडत नाहीत त्यांचं अस्तित्व व्यक्त करण्याची रीत. कधीच सोडत नाहीत त्यांचं अस्तित्व व्यक्त करण्याची रीत. मार्क्स आता आम्हीच घेतलंय कास्ट कॅपिटल लिहायला. मार्क्स आता आम्हीच घेतलंय कास्ट कॅपिटल लिहायला. धन्यवाद.
पर्णमखमली स्पर्शासम माझा समाज असावा. पर्णमखमली स्पर्शासम माझा समाज असावा. फुलांच्या निरागसते समान प्रत्येकाचा भाव असावा. त्या परिमलासम माझा कृत्य श्वास असावा. देवा, हाच तुझा आशीर्वाद असावा. उंच पर्वतासमान माझा ध्येयवाद असावा. खळखळत्या निर्झर झऱ्यासम माझा मनोभाव असावा. चंद्र सूर्यासम आमचा समभाव असावा. देवा, हाच तुझा आशीर्वाद असावा. कष्टाला आमच्या न्याय असावा. जीवनाला आमच्या शांतीचा बाज असावा. जगल्या आयुष्यात कृतज्ञतेचा ठाव असावा. देवा, हाच तुझा आशीर्वाद असावा. धन्यवाद.
छान. शेवट.
बी आहे देवाचं वचन. बी आहे देवाचं वचन, त्यात मानवी जीवाचे सामर्थ्याचे आध्यात्मिक आशीर्वाद आहे. बी आहे प्रत्येक ख्रिस्ती अंतकरणाचे रहस्य. बी आहे आत्म्याचे प्रज्वलनाचे साधन. बी आहे अनेकांचे अंतकरण तोलून पाहते. बी म्हणजे ख्रिस्ती माणसाचा श्वास आहे. बी म्हणजे आत्मिक कार्याचे बळ आहे. बी म्हणजे गुप्त घड गोष्टीचा शोध आहे. देवाने मानवाला अखिल सृष्टीची सुवार्ता बी म्हणजेच वचनाने करवायला सांगितली. तू आपले अन्न जलाशयात टाक, म्हणजे बहुत बहुत वर्षाने ते तुला बहुत बहुत पटीने पाहावयास मिळेल. बीमुळेच होते अनेकांच्या अंतकरणातील सर्व गोष्टी, आचार विचाराचा उलगडा होतो. त्यामुळेच मनुष्य वाचतो, बोलतो, राहतो व जीवनात तरतो व सार्वकालिक जीवनाचा वारिसपुत्र बनतो. धन्यवाद.
ती गवताची गंजी जर पेटलीच नसती तर आमच्या आत्म्यात प्रेम सेवा लोभ असावा च्या उद उद्घोषाने ख्रिस्त प्रीतीचा झरा वाहिलाच नसता. ती गवताची गंजी ती गवताची गंजी जर पेटलीच नसती तर आमच्या आत्म्यात प्रेम सेवा लोभ असावा च्या उद्घोषाने च्या उद्घोषाने ख्रिस्त प्रीतीचा झरा वाहिला नसता. मंदिरा मंदिरातून मंदिरा मंदिरातून मिशन संस्थातूनही तो आजही पुरून उरला नसता. मंदिरा मंदिरातून मिशन संस्थातून तो आजही पुरून उरला नसता. आमची ही थोर उज्ज्वल परंपरा, आमची ही थोर उज्ज्वल परंपरा उभी राहिली नसती. ऐतिहासिक अशा या आमच्या अस्मितेच्या मराठी मिशनचा झेंडा दोनशे बारा वर्षे वैभवाने आम्ही मिरवला नसता. आमची ही थोर उज्ज्वल परंपरा उभी राहिली नसती. ऐतिहासिक अशा या आमच्या अस्मितेच्या मराठी मिशनचा झेंडा दोनशे बारा वर्षे वैभवाने आम्ही मिरवला नसता. आमच्या काळजात आमच्या काळ आमच्या काळजात त्याच्या पाऊल खुणा कोरून तो गेला नसता. आमच्या काळजात त्याच्या पाऊल खुणा कोरून तो गेला नसता. इतकेच काय तर इतकेच काय तर साक्षर होऊन इतकेच काय तर साक्षर होऊन अक्षरांचे अक्षरांच्या ओळी सजविणारी, इतकेच काय तर साक्षर होऊन अक्षरांच्या ओळी सजविणारी आज मी माझी कविता इथे सादर केली नसती आणि तुम्ही ती ऐकलीही नसती. कारण आमचा पिंड जर कारण आमचा पिंड जर मिशनवर पोसला गेला नसता तर आम्ही ही मिशन जयंती आज साजरी केलीच नसती. आम्ही ही मिशन जयंती आज साजरी केलीच नसती.
करुणी सेवा बंधुजनाची शिष्य करा या जगताला. करुणी सेवा बंधुजनाची शिष्य करा या जगताला. सुवार्तेची घेऊन ओझी निघाले सेवेला मिशनरी. सुवार्तेची घेऊन ओझी निघाले सेवेला मिशनरी. ख्रिस्ताची करुणी प्रार्थना निवडिली ही दुष्काळ नगरी, निवडिली ही दुष्काळ नगरी. सोसले दुःख हाल अपेष्टा तरीही न घेतली यातून माघार. सोसले दुःख हाल अपेष्टा तरीही न घेतली यातून माघार. स्वगृहाचा करुणी त्याग शोषित पीडितांना दिदला आधार. स्वगृहाचा करुणी त्याग शोषित पीडितांना दिदला आधार. गोरगरिबांची सेवा करता प्रभू संदेश पोहोचविला घरोघरी. गोरगरिबांची सेवा करता प्रभू संदेश पोहोचविला घरोघरी. फुलविला ख्रिस्ताचा मळा दिदली उपाधी यरुशलेम नगरी. फुलविला ख्रिस्ताचा मळा दिदली उपाधी यरुशलेम नगरी. करू अजूनी ख्रिस्त घोषणा त्यास कोणता खंड नसावा. करू अजूनी ख्रिस्त घोषणा त्यात कोणता खंड नसावा. एकच ठेवू ध्येय उराशी प्रेमसेवा लोभ असावा. एकच ठेवू ध्येय उराशी प्रेमसेवा लोभ असावा. प्रेमसेवा लोभ असावा. धन्यवाद.
जिंदा खुदा सुनता है मेरी दुआ सदा. मुझको यकीन है कि जिंदा है खुदा, सुनता है मेरी दुआ सदा. वो सुनता है मेरी दुआ, भेजता है रूह की हवा. मुझको यकीन है कि जिंदा है खुदा, सुनता है मेरी दुआ सदा. जहां भी मैं जाऊं गीत तेरे गाऊं, जहां भी मैं जाऊं गीत तेरा गाऊं.
और जहाँ भी मैं जाऊँ गीत तेरे गाऊँ, और तेरे बिना मैं जिंदगी ना जीऊँ, तुम्हारे बिना खुदावंद जिंदगी ना जीऊँ। मुझको यकीन है कि जिंदा है खुदा, सुनता है मेरी दुआ सदा। मन में जो आस है, दिल में जो प्यास है, धड़कन है मेरी खुदावंद तुझ बिन उदास है। धड़कन है मेरी खुदावंद तुझ बिन उदास है। मुझको यकीन है कि जिंदा है खुदा, सुनता है मेरी दुआ सदा। सपना ये मेरा हो जाए पूरा, मुझको यकीन है ना रहे अधूरा। सपना ये मेरा हो जाए पूरा, मुझको यकीन है ना रहे अधूरा। मुझको यकीन है कि जिंदा है खुदा, सुनता है मेरी दुआ सदा। धन्यवाद.
एवढेच मागणे तुलाच प्रिय तारका, लेकरे तुझीच ही सुखात ठेव तारका. एवढेच मागणे तुलाच प्रिय तारका, लेकरे तुझीच ही सुखात ठेव तारका. बुडून चाललो प्रभो भयान पाप सागरी, बुडून चाललो प्रभू भयान पाप सागरी, करी क्षमा अजून मी अजान बालका परी. बुडून चाललो प्रभो भयान पाप सागरी, करी क्षमा अजून मी अजान बालका परी. बोबडेच बोल हे गोड मान तारका, बोबडेच बोल हे गोड मान तारका, लेकरे तुझीच ही सुखात ठेव तारका. तुझ्या पदास राहता जीवास शांतता मिळे, तुझ्या पदास राहता जीवास शांतता मिळे, तुझाच शब्द मानुनी नभात हालती बळे. तुझ्या पदास राहता जीवास शांतता मिळे, तुझाच शब्द मानुनी नभात हालती बळे. तसाच मस्तकावरी हात ठेव तारका, तसाच मस्तकावरी हात ठेव तारका, लेकरे तुझीच ही सुखात ठेव तारका. चराचरात तू वसे मना मनात ईश्वरा, चराचरात तू वसे मना मनात ईश्वरा, तुझ्याच चंद्र चांदण्या तुझीच ही वसुंधरा. चराचरात तू वसे मना मनात ईश्वरा, तुझ्याच चंद्र चांदण्या तुझीच ही वसुंधरा. तुझाच श्वास चालतो, तुझाच श्वास चालतो अंतरात तारका, लेकरे तुझीच ही सुखात ठेव तारका, लेकरे तुझीच ही सुखात ठेव तारका. धन्यवाद.
यानंतर कवय
मला असं म्हणायचं की सुरुवातीला मी म्हटले की माझी समीक्षा मी सर्वांच्या शेवटी सांगेल आपल्याला, पण खरं सांगू मला असं वाटतं की यांनी ज्या त्यांच्या भावना व्यक्त केल्यात तर त्यांच्या भावना, त्यांचे शब्द जे आहेत तर ते भाषणाच्या किंवा समीक्षेच्या चौकटीत तोलणं खूप कठीण आहे, कारण या ठिकाणी बसलेली सर्व दिग्गज मंडळी आहे आणि अभ्यासू आहेत सर्व. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी सर्वांचंच अभिनंदन करते आणि कौतुकही करते. काही शीघ्र कवी पण दोघांनी या ठिकाणी रचना सादर केल्या. ज्येष्ठ कवयित्री निलिमाताई या ठिकाणी आहेत, ज्यांनी ज्वलंत प्रश्न या ठिकाणी मांडलं. पौलसजी आहेत, विनोदजी आहेत, सालमदादा आहेत, सर्वच, तर सर्वांचंच खरोखर अभिनंदन करते. रसिकांनो, कविता म्हणजे जणू पावसाचा मोसम आहे असं मला नेहमी वाटतं. तो कमी अधिक प्रमाणात सर्वत्र बरसत असतो, तुमच्या आणि माझ्या जीवनातही. या सरींमध्ये चिंब भिजण्याचा जो अनुभव आहे आणि या पाऊस उत्सवाची अनुभूती जी आहे ती मी तरी माझ्या लहानपणापासून अनुभवली, म्हणजे वयाच्या दहाव्या वर्षापासून मी लिहिते आणि कमी अधिक प्रमाणात ती सर्वच अनुभवत असतात असं मला वाटतं. परंतु हा जो कवितेचा पाऊस आहे ना, म्हणजे पर्टिक्युलर आज हा साहित्य उत्सव आहे, परंतु हे कवी संमेलन आहे, त्याच्यामुळं मी फक्त कवितेविषयी बोलते या ठिकाणी. तर हा जो पाऊस मी तुम्हाला या पावसाचा उल्लेख केलेला आहे, तर हा पाऊस जो आहे तो अन एकाच वेळी अनेक ठिकाणी पडत असला तरी प्रत्येकाचं भिजणं वेगवेगळं असतं असं वपू काळे म्हणतात आणि ते मला खरंच खूप योग्य वाटतं. प्रत्येकाच्या जीवनाचं पाऊस गाणं आहे ते वेगवेगळं गाणं असतं आणि त्याचं प्रतिबिंब कागदावर लेखणीच्या रूपाने आणि काव्य स्वरूपात उमटत असतं. कविता हा जो प्रकार आहे ना रसिको, तर साहित्यातील हा महत्त्वाचा प्रकार आहे आणि त्या मुक्त मुख्यतः ज्या छंदोबद्ध किंवा रसबद्ध कविता असतात आणि त्या जीवनाच्या अनेक पैलूंवर प्रकाश टाकत असतात. त्यामध्ये अभंग असतील, ओवी असेल, पोवाडा असेल, मुक्त छंद आहे, हायकू आहे, गझल आहे, भक्तिगीता आहे. विशेष करून आज आपण या ठिकाणी जे जमलो तर आपण म्हणतो हे ग्रामीण ख्रिस्ती ग्रामीण साहित्य संमेलन आहे. तर मला असं वाटतं की म्हणजे माझी विनंती आहे की आपले कवी मित्र मैत्रिणी सगळ्यांना, साहित्यिकांना, आज ग्रामीण भागामध्ये अनेक ज्वलंत समस्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर ग्रामीण कविता म्हणजे काय, तर बेसिकली ग्रामीण जीवन, तिथली संस्कृती, तिथल्या परंपरा, तिथल्या समस्या, तिथला संघर्ष, दुःख, आनंद, आपल्या ज्या कविता आहेत ग्रामीण ते त्याचं प्रतिनिधित्व करतं.
कविता असो किंवा मग कथा असो जे या ठिकाणी सादर झालेले आहेत किंवा व्याख्यानं असतील वेगवेगळ्या ठिकाणचे, आज हे पहिलंच संमेलन आहे, त्यामुळे मला एक कवयित्री म्हणून किंवा एक साहित्यिक म्हणून आयोजकांना पण अशा सूचना कराव्यास वाटतात की खरोखरच कौतुकास्पद आपण हे पाऊल उचललेलं आहे आणि यानंतर जे आपण पाऊल उचलाल किंवा ही परंपरा आपण चालूच ठेवणार आहे. कविश्रेष्ठ रेव्हरेंड नावा टिळक यांच्यापासून जी कवितेची किंवा साहित्याची परंपरा आहे तर आजच्या पिढीपर्यंत अनेक नावं आपल्याला पाहायला मिळतील की ज्यांची नावं या ठिकाणी घेणं म्हणजे अशक्य आहे, इतकी मोठी लिस्ट आहे. तर ही परंपरा आपल्याला समृद्ध करायची आहे, ख्रिस्ती साहित्य समृद्ध ही परंपरा ठेवायची आहे आणि हा पाऊस जो आहे तर तो आपल्याला चालूच ठेवायचा आहे. त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करत आहात, अनेक ख्रिस्ती संस्था प्रयत्न करत आहेत यासाठी. यामध्ये थोडीशी सुधारणा हवी की जेव्हा आपण ग्रामीण साहित्य संमेलन म्हणतो आपल्याला अजून अजून उपस्थिती हवी आहे, म्हणजे तळागाळातील ग्रामीण भागातले आपल्याला कदाचित पोचायला थोडं त्यांच्यापर्यंत उशीर झाला असेल किंवा माध्यमांचा आपण वापर करावा, कारण आज सकाळपासून मी बघते या ठिकाणी तरी आपण सर्व दिवसभर या ठिकाणी उपस्थित आहात, त्याचं मला खरंच कौतुक करावं असं वाटतं. मी जसं आपल्याला म्हटले की आज एक पत्रकार म्हणूनही मला ग्रामीण भागातल्या अनेक समस्या ज्या आपण रोजच्या वाचनात आपल्या येतं किंवा आपण मीडियामध्ये बघतो की शेतकरी आत्महत्या असतील किंवा अवकाळीचं संकट आहे, नैसर्गिक आपत्ती आहे, पिकांचं नुकसान होत आहे, हमी भाव मिळत नाही लोकांना. कधी कधी तर आपण रस्त्याने जाताना बघतो तर अक्षरशः शेतमाल तो फेकून दिलेला असतो. त्यांनी त्यासाठी ते पीक उगवण्यासाठी इतकं कष्ट केलेलं असतं, परंतु त्याचा हमी भाव त्यांना मिळत नाही. हे बघून म्हणजे खरोखरच खेद वाटतो मला. कर्जबाजारीपणा आहे, शासकीय धोरणं आहेत पण त्याची योग्य अंमलबजावणी होत नाही किंवा योग्य लोकांपर्यंत ते पोहोचत नाही. स्त्रियांचा जाच आहे ग्रामीण भागात आजही. जसं निलिमाताईंची कविता आपण ऐकली तर सुरुवातीला आपल्या या ठिकाणी सूचना झालेल्या, त्यामुळे जास्त त्याच्यावर भाष्य करत नाही, पण जातीयवाद कुठेतरी काहीतरी प्रमाणात आजही आपल्याला बघायला मिळतो आहे. किंवा जे आपले प्रतिनिधित्व आहे, जे प्रतिनिधी आपले आहेत, म्हणजे मला इच्छा आहे की मी तुमच्यातही ती बघावी. जास्त काही बोलत नाही. माझा अनन्यता हा जो काव्यसंग्रह आहे तो माझी बायोग्राफी आहे, माझं जीवनपट आहे आणि तो काव्य स्वरूपात आहे. तो गेल्या वर्षी प्रकाशित झालेला आहे. अनेक जण या ठिकाणी मला भेटले, अनेक मान्यवर भेटले ज्यांनी मला सांगितलं की तुमच्या त्या कविता खूप मनाला भिडतात. त्याच्यामुळे जाता जाता त्याच माझ्या अनन्यता या काव्यसंग्रहातल्या दोन छोट्या रचना मी आपल्यासाठी या ठिकाणी सादर करते.
अनन्यतामधल्या माझ्या सगळ्या कविता या शीर्षकविना आहेत. पहिली रचना सादर करते. आई अशी तू माय माझी, आई अशी तू माय माझी, दुधावरची साय जणू. आई अशी तू माय माझी, दुधावरची साय जणू, विरान घर तुझ्या विना दुःख माझे कुणा सांगू. आई अशी तू माय माझी, दुधावरची साय जणू, विरान घर तुझ्या विना दुःख माझे कुणा सांगू. भुकेल्यांना अन्न द्यावे, भुकेल्यांना अन्न द्यावे, तहानलेल्यांना पाणी. भुकेल्यांना अन्न द्यावे, तहानलेल्यांना पाणी, प्रेमासाठी आसुसल्यांना माया भरली गाणी. संस्कार तुझे रुजून ठेवलेत, संस्कार तुझे रुजून ठेवलेत, माझ्यात अशी जगतेस तू. संस्कार तुझे रुजून ठेवलेत, माझ्यात अशी जगतेस तू. विझू नये अंश म्हणून पदराखाली धरतेस तू, विझू नये अंश म्हणून पदराखाली धरतेस तू. यानंतरची माझी रचना, जो लहानपणीच मी खूप भयानक अनुभव घेतलेला आहे जन्मदात्याकडूनच. आई, जोडीदारानंच तुझ्यावर उगारलेला सुरा आजही चरचर कापत जातो माझं काळीज. आई, जोडीदारानंच तुझ्यावर उगारलेला सुरा आजही चरचर कापत जातो माझं काळीज. रक्ताचे थेंब ओघळू लागतात धरणीवर, रक्ताचे थेंब ओघळू लागतात धरणीवर, आणि एका उद्ध्वस्त घराची रक्त माखली कविता निनादू लागते पुन्हा. आणि एका उद्ध्वस्त घराची रक्तमाखली कविता निनादू लागते पुन्हा. हळूवार, अगदी हळूवार, चर्च बेलच्या संगतीनं, येशू आमचा तारणहार, येशू आमचा तारणहार. धन्यवाद. या ठिकाणी मला निमंत्रित केल्याबद्दल.